Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक धोंडीराव चापूराव उबाळे हे मौजे चिंचगाव, तालुका माढा, जिल्हा सत्वपूर येथील सत्यशोधक असून ते निरक्षर होते. ते बार्शी येथील कापड मिलमध्ये कामगार होते. उबाळे अशिक्षित आणि कामगार असले तरी त्यांचे स्वतःचे वाचनालय होते. त्यांनी त्यांच्या नावाचा शिक्का तयार करून घेतला होता. या शिक्क्यावर मधोमध उजव्या अंगठ्याचा ठसा उमटविलेला होता. आवडणाऱ्यांच्या ग्रंथांचं ते दुसऱ्यांकडून वाचन करून घेत असत. अशा अशिक्षित सत्यशोधकाचे जेधे जवळकर आणि तुळशीदास जाधव यांच्या मनिष्ठ स्नेहाचे संबंध होत. घोजीराव उवाले हे कडते सत्यशोधक असल्यानं ते अंधश्रद्धेवर विश्वास ठेवीत नसत. गावातील आषाढीतील निधनाऱ्या लक्ष्मीआईच्या यात्रेला त्यांचा नेहमी विरोध राहत असे. त्यांनी या यात्रेतील देवीचा गाडाही फेकून दिला. त्यांच्या सत्यशोधकी वर्तनानं त्यांच्यावर अनेक केसेसही झाल्या. मिलमधल्या नोकरीनंतर त्यांनी मेहद येथे उदरनिर्वाहासाठी किराणा दुकान थाटलं. अशा या सत्यशोधकाचं एकोणीसशे एकोणसत्तर साली निधन झालं. संदर्भ सत्यशोधक ज्ञानेश्वर वावरे, उस्मानाबाद यांचे टिपण. सत्यशोधक समाजाचे आरंभीचे खजिनदार रामचंद्र बापूशेठ उरवणे यांचा जन्म अठराशे तीस साली पुणे येथे झाला. त्यांचे वडील बापूशेठ उरवणे यांची पुणे येथील भवानी पेठेत गुळाची आवडत आडत होती. या आडतीवर बरेच देणे झाले होते. वडिलांच्या निधनानंतर त्यांनी सर्व देणे चुकते करून आडत व्यवसायात पुढे चांगला जम बसवला. आडती व्यवसाय करता करता पुढे उरवाणे शेठ यांचा व्यापाराच्या अनुषंगानं महात्मा फुले यांच्याशी संपर्क झाला. या सहवासात इंग्लंड, अमेरिकेतील थोर पुरुषांचे चरित्रे त्यांनी अभ्यासली. या चरित्रांचं अध्ययन करून ते या महापुरुषांच्या विचारांना त्यांनी आत्मसात केलं. या वैचारिक चिंतेतून ते आज सत्यशोधक समाज स्थापन होण्यापूर्वीच बैठकांना नियमित उपस्थित राहत असत. सत्यशोधक समाज स्थापनादिनी त्यांनी तळी भंडारा उचलून समाजाचं सदस्यत्व स्वीकारले. इसवी सन अठराशे पंच्याहत्तर साली ते सत्यशोधक समाजाच्या केंद्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी झाले. इसवी सन अठराशे शहात्तर साली ते समाजाचे खजिनदार झाले. या प्रसंगी त्यांनी समाजाला पंचपक्वान्न रुपयांचे घसघशीत देणगी दिली. तसेच समाजाच्या वतीनं संपन्न झालेल्या वक्तृत्व स्पर्धेतील स्पर्धकास त्यांनी पारितोषिकं दिली. कोल्हापुरातील दत्तक प्रकरणात दिवाण बर्वे यांनी गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा गुदगरला. अशा प्रसंगी सत्यशोधक समाजाचे उत्पादक ज्योतिराव फुले यांच्या आदेशानुसार गमशेट उगणे पुढे आले. रातोरात दहा हजार सुरती रुपयांची तजवीज केली. ही मोठी रक्कम टिळक आगरकरांच्या जमिनीसाठी मुंबईस रवाना केली. रामशेठ उरवणे यांच्या निधनानंतरच्या केसरीच्या मृत्युलेखात या मदतीचा उल्लेख न विसरता केसरीने केला. अशा या निष्ठावंत सत्यशोधकाचे अठ्ठावीस सप्टेंबर अठराशे ब्याऐंशी रोजी वयाच्या बावन्नाव्या वर्षी निधन झाले.